नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला आता आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. केंद्रातील सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आला. जसं की आपल्याला माहीतच आहे की केंद्रातील सरकारने नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र युनिफाईड पेन्शन स्कीम ही फक्त एन पी एस योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच लागू केली जाणार आहे आणि ही एक ऐच्छिक योजना असणार आहे. म्हणजेच एक कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम किंवा सध्याची नवीन पेन्शन स्कीम यापैकी कोणतीही एक योजना निवडता येईल. युनिफाईड पेन्शन स्कीम ही अगदी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच आहे. दरम्यान आता याच युनिफाईड पेन्शन स्कीमच्या संदर्भात एक नवीन अपडेट हे हाती लागलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन पेन्शन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता एन पी एस म्हणजेच नवीन पेन्शन योजना किंवा यू पी एस म्हणजे
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.